या बातमीचे प्रायोजक आहेत गेली अनेक वर्षे ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या Om Sai collection and furniture, Kandilkatta Chowk, Lingnur. Lingnur व पंचक्रोशीतील सर्व ग्राहकांना कपड्यांच्या होलसेल खरेदीसाठी खास सुवर्णसंधी. कंदीलकट्टा चौक, लिंगनूर. साड्या, अंडरगार्मेंट्स, लहान मुलांचे फॅन्सी ड्रेस, मोठ्यांचे सर्व प्रकारचे कपडे, सर्व काही एकाच छताखाली आकर्षक दरात. नवीन डिझाईन्स आणि स्टायलिश कलेक्शन फक्त ओम साई कलेक्शन लिंगनूरमध्ये. हवे तितकी खरेदी करा आणि दिवाळीच्या खऱ्या आनंदाचा अनुभव घ्या. पत्ता: कंदीलकट्टा चौक, लिंगनूर. ओम साई कलेक्शन, जिथे मिळते दर्जेदार कपड्यांचे एकमेव ठिकाण. ओम साई कलेक्शन, लिंगनूर, दिवाळी स्पेशल खरेदीसाठी तुमच्या विश्वासाचा साथीदार. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेत साश्रूनयनाने दिला शिक्षकांना निरोप, नवोदित शिक्षकांचे केले स्वागत. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व शिक्षिका श्री रमेश वायदंडे सर व शिक्षिका सौ सीमा वायदंडे मॅडम यांची नुकतीच प्रशासकीय बदली झाली. निरोप समारंभ व नवीन शिक्षकांचे स्वागत असा संयुक्त कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेतील बदली झालेले शिक्षक रमेश वायदंडे सर व सीमा वायदंडे मॅडम या दाम्पत्यांनी 2018पासून आतापर्यंत गेली 7 वर्षे संतोषवाडी शाळेत अध्यापनाचे काम केले. या कालावधीत संतोषवाडी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी वाहून घेतले होते. त्यांनी मुलांची बौद्धिक प्रगती व शाळेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी बहुमोल परिश्रम घेतले. त्यामुळे आज संतोषवाडी शाळेचे विद्यार्थी तालुका व जिल्हा पातळीवर चमकू लागले आहेत. अशा ध्येयवेड्या दाम्पत्यांना निरोप देताना उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांना गहिवरून आले. यावेळी नवीन आलेले शिक्षकांचेही स्वागत करून सत्कार करण्यात आला. नवीन शिक्षिका कुंभार मॅडम म्हणाल्या, संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेला ISO मानांकन मिळण्याचे वायदंडे सरांचे अपुरे स्वप्न पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करू, असे त्या यावेळी म्हणाल्या.
हे काम करत असताना पहिल्यांदा ती कौलारू खोली होती.
यावेळी ज्येष्ठ नेते खंडेराव जगताप, माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, विद्यमान सरपंच सुनीता मेथे, उपसरपंच आशाताई कोडक, ग्रामसेवक स्वप्नील गायकवाड, तलाठी सौ अश्विनी माने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
त्या कौलारू खोलीचं या इमारतीमध्ये रूपांतर झालं. या इमारतीमध्ये रूपांतर होत असताना सन्माननीय त्यावेळचे सरपंच गायकवाड साहेब आणि आत्ताच्या सन्माननीय मेथे मॅडम, आमची जी शाळा व्यवस्थापन समिती आहे, एकूणात मी म्हणेन की ही जे ग्रामस्थ आहेत हे खूप मोठे मनाला स्पर्श करणारे आहेत.
यावेळी निरोप देताना श्री रमेश वायदंडे सर बोलताना म्हणाले.
मुलं जितकी चांगली आहेत तितकीही पालक चांगले आहेत. मी मॅडमला म्हणतो की मॅडम मला काल म्हणत होत्या की सर तुम्ही चांगले आहात आणि तुम्ही गेलात. मग मॅडमला मी सांगितलं की तुम्ही ग्रामस्थ चांगले आहात आणि तुम्ही चांगले आहात म्हणून आम्ही चांगले आहोत आणि तुमच्या सहकार्यानं ही सर्व मुलं चांगल्या श्रेणीमध्ये पोहोचलेले आहे. मुलांचे कथाकथन जर बघितलं, वक्तृत्व बघितलं तर जिल्ह्याचं, आपल्या केंद्राचं नेतृत्व आम्ही केलं का? 100% केलं. तालुक्याचं नेतृत्व संतोषवाडीनेच केलं. हे करत असताना पालकांनी आणि SMCनं आपण एखादा फोन केला, हे करत असताना या पालकांचं खूप मोठं सहकार्य आणि ही बालकं आहेत ना, खूप सुंदर आहे. अजून एक म्हणजे जाता मला असं वाटतं की मुली ज्या आहेत ना, मुलांच्यापेक्षा पालकांचं लक्ष असतं, मुली खूपच हुशार आहेत आणि ह्या आपल्या गावचं, आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करत असते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.